काय गं रमा?
उद्या पांडुरंगाच्या वारीला जायचंय. म्हातारा आणि म्हातारीला कुठे ठेवायचं?
इथं इथं सोडून जायचं. चल.
कुठे चालला तुम्ही दोघं?
पांडुरंगाच्या वारीला चाललो आम्ही दोघं.
आम्ही पण येऊ दे ना तुमच्यासोबत.
नको.
आमचे पण गोड दर्शन होतील. अरे असले म्हातारपणात कुठले नसते उद्योग करत बसता. थांबा इथं गप.
अरे आम्हाला पण किती दिवस झालं पंढरपुराचं दर्शन झालं नाही. आम्हाला पण येऊ दे की. सगळेजण आई बापासोबत चालले.
बरं जाऊ.
ह्यांना कशाला न्यायचं? काय यांचं?
वाघ सिंह खाऊन टाकेल. जाऊ दे. उद्या सकाळी लवकर आवरा, वारीला लवकर जायचं आपल्याला.
हा हा.
इथं इथंच रे.
आजच्या रात्र
झोपू नका,
झोपायचं नाही का?
झोपू नका, झोप झोपा, चला झोपू.
त्या दिवशी सकाळी. अगं रमा, उठ, पंढरीच्या वारीला जायचंय.
ए म्हातारे, ए म्हातारी, ए उठ का,
काय झालं? काय झालं?
ए म्हातारा, ए म्हातारा, उठ.
वारीला जायचंय. ए म्हातारीला उठव. लवकर आवरा, लवकर जायचंय. आवरून या पटपट. ए म्हातारी, झालं का आवरायचं?
अजून तुम्ही
हा चला.
वजन व्हायला ना.
चल.
ए म्हाताऱ्या, घे रे हे.
म्हातारी धर.
अरे घ्या की रे तुम्ही.
घे ग. हा. अरे चला पटपट, किती उशीर?
पंढरीची वारी निघून जाईल, चला.
मला चालायचं होत नाही अजून.
मी यायलाच नको म्हणलं होतं.
यायलाच नको म्हणत.
चल चल.
चल
रमा दिबा काढूया.
चला, पाया पडून घेऊ आपण. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. ए म्हातारे, पटपट दर्शन करून घ्या.
उद्या मी
अरे अगं ए, अगं ए, ए उठ उठ पटापट उठ.
अरे
ते एवढ्या वेळ बसू नको म्हणतोय तुला. चल.
अरे अजून नारळ
ए म्हातारे दे.
धर रे म्हातारे.
फोडला नाही तुम्ही लगेच.
अरे नारळ फोडायचं नसतंय, चल.
अरे नारळ फोडायचं गरजच नाही, चला.
अरे हे वजन व्हायलंय रे मला, धर रे. अरे धरा.
अरे धर की, काय व्हायलंय, चल.
चल ग, बस बस इथं. ए बस रे.
बस रे.
पाय बाबा.
अरे थोडं पाय दाबा रे, खूप हैराण झालंय आमचं.
आम्हाला बी हैराण झालं. आम्ही तुम्हाला यायलाच नको म्हणलं तर तुम्ही आला ना, आता आमचेच पाय दाबा. चल ग म्हातारी, उठ.
ए, उठ रे म्हाताऱ्या.
चल पाय दाब.
चल दाब. अंगात जीव आहे का नाही?
अंगात जीव आहे का नाही तुझ्या? सगळं घरातलं खातीस आणि अंगात जीव नाही. चल दाबून घ्यायची आधीच हे केलीस.
सरक.
अनु रात्री.
त्या दिवशी रात्री.
चला उठा, शेताला जायचंय, खूप उशीर होईल. हे म्हातारा म्हातारी कसे झोपलीत बघा.
अरे उठा, उशीर व्हायला शेताला जायला.
हे म्हणा की सृष्टी, तुम्ही आमच्या बद्दल बोला.
काय गं आलं का?
आज
आणि हे काय म्हणतात ह्यांनी रात्री आपल्याच बाहेर.
अरे काय बोलायला? अरे काय बोलायला?
अरे काय काय नाही, काय नाही.
काय नाही, चल आमच्याच घरात राहून आमच्या बद्दलच वाईट बोलतेस.
अरे माफ करा, माफ करा.
ए चल, कोण तर काय नाही.
अरे राहू दे, काय राहू दे, चल.
ए घे तुझं बाबा,
अरे घे.
छान झाला, म्हातारा आणि म्हातारीला घराच्या बाहेर काढलं.
त्यांच्यामुळं आपल्याला
आम्हाला कुठं जायला बी येत नव्हतं.
आणि काय खायला बी येत नव्हतं. चल बस.
पाणी झालंय आता कसं?
हा, कुठून तर आणूया आता. बस.
विठ्ठल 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 विठ्ठल.
रुक्मिणी, आता लय भूक लागायला, तर कुठला आणायचा मी?
हा.
अहो, मी पण पिशवीत काहीच नाही हो. थांबा, बघते आहे का काय.
बघ तू. हो बघ.
नाही हो, थांबा, तिकडं कुठं आहे का बघ.
हो.
सावकाश जा. अहो, इकडं कुठं काय नाही हो, पुढं जाऊन बघू आपण आता. तिकडं नको.
चला उठा.
चला झोपा. नको नको रे, नको.
हे काय झालं, काय झालं? उठ उठ, काय झालं? काय वाईट स्वप्न पाहिलंस का?
हो, आई बाबा वाघाच्या रूपात येऊन मला मारायले.
यावर आपण उद्या सकाळी चर्चा करू, आता शांत झोप.
चल.
नको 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 नको.
अगं काय झालं?
काय नाही, विठू माऊली रात्री माझ्या स्वप्नात येऊन म्हणाल ते, तुझे आई बाबाच खरे तुझे विठू माऊली आहेत, त्यांना उद्या सकाळी घेऊन ये म्हणाल ते. बरं, उद्या जाऊ.
बर, उद्या जाऊया. चल झोप, खूप उशीर झाले.
चल सकाळी.
दुसऱ्या दिवशी सकाळी. अगं रमा, उठ.
हो चला, आपल्याला आई बाबाला आणायचंय. आवरून घ्या पटापटा.
चल. चला जाऊ.
आता कुठे शोधायचं आई बापाला?
पंढरपूरच्या देवळात चल.
पंढरपूरकडे. आई आई आई,
बाबा.
ए सरकार, तुम्ही दुष्ट आहात. मला आई वडिलांना घराच्या बाहेर घालता, तुम्हाला काय वाटत नाही का? त्यांना त्यांची चूक कळाली हेच राहू लय खूप महत्वाचं.
बाबा, असं बोललं का? आई बाबा.
आमची माफी मागू नका, विठू माऊलीची माफी मागा.
विठू माऊली, आम्हाला माफ कर. आम्ही आमच्या आई बापासोबत अजिबात चांगलं वागलं नाही. आम्हाला आमच्या पापाची जाणीव झाली. आम्हाला माफ कर माऊली. आई बाबा, चला आपल्या
चला बाबा, उठा.
आई, राहू दे, मी ते पिशवी घेते.
आई बाबा, सोडा.
आई, हात धर, सावकाश चल.
तुम्हाला तुमची चूक कळली हेच महत्वाचं आहे.
काला.
आई, मी तुला पाणी आणून देते, थांब.
थांबा बाबा, पाणी आणून देते.
आपल्याला
धरा बाबा. काल
जर पाय दाबून देतो का?
चला द्या बाबा.
तुम्हाला तुमची चूक कळलीच हेच महत्वाचं. हा बरं, तुमची चूक तुम्हाला कसं कळेल?
आम्हाला रात्री विठुराया येऊन आमच्या चुकीची जाणीव करून नेला.
विठ्ठल रुक्मिणीची माया एवढीच असते.
हे नाटक करण्यामागचा हेतू की आपले आई वडीलच आपले रुक्मिणी आणि विठू माऊली आहेत, त्यांचे आशीर्वाद घेतला, त्यांचा सन्मान आदर केला तर आपल्याला साक्षात विठू माऊली आणि रखुमाई मिळते. धन्यवाद.
धन्यवाद.